व संचालक मंडळ, त्याचबरोबर वाईतील जाणकार रसिक श्रोतेवर्ग ज्यांनी माझ्या लिखाणाला नेहमीच पसंतीची पावती दिली, आणि माझा सर्वच सर्वांगी परिवार की आज मला माहिती आहे की दुपारी तीन वाजल्यापासून सगळेच धडपडत होते आणि मी मात्र छान त्यांच्या जीवावर पाच वाजता इथे आले आणि खरंच त्यांचे देखील मनपूर्वक आभार. त्याचबरोबर साहित्यातील जाणकार मंडळी जसे की चव्हाण मॅडम आहेत, गेडाम सर आहेत, जे आज उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी मला नेहमीच लिखाणासंदर्भात प्रेरणा मिळत राहते, त्यांच्या देखील मनपूर्वक स्वागत. आणि या सर्वांमुळेच खरं तर सहा वर्षात माझी पाच पुस्तके बाजारपेठेत आली. आत्ताच मला मिरगे साहेबांनी टोमणा मारला की मॅडम तुमचा पाळणा जरा फारच लवकरच आहे. म्हणजे काय साहित्यिक माणसांमध्ये वावरणं खरंच खूप छान असते. त्याचबरोबर आणखी एक मला टोमणा मारला, मॅडम गणित फारच चांगलं जमलं आहे तुमचं, म्हणजे आमच्या सरांचा विषय गणित आहे. मग अशा ज्या चुरशी असतात, चमके असतात, ते ऐकायला खूप छान वाटतात. आणि खरं तर ही माझी बाजारपेठेत येणारी पुस्तकं प्रमोदला माहीत असतील की अक्षरशः नवीन लेखकाला कोणीही बाजारपेठेत विचारतच नाही. आणि मला तर वाटते रांजाणे साहेबांनी एकदा म्हटले होते की त्यांना असा अनुभव आला होता की एक प्रकाशक त्यांना म्हटला होता, रांजाणे साहेब तुम्ही आमच्या दुकानात दिवसभर बसा आणि आमचं जर एखादं पुस्तक खपलं ना तर मग आम्ही तुमचं छापू. म्हणजे ही अशी अवस्था असते लेखकांची. आणि मग इथपर्यंत येण्याचा प्रवास हा सगळा हा माझ्या भावकीच्या, भावकी म्हणजे अगदी मनाला भावणारी माणसं, हा एक वेगळा अर्थ मी या निमित्तानं मांडू पाहते. तर पुण्यासारख्या चोखंदळ अशा महाजन प्रकाशन यांनी प्रकाशित केले आणि त्यांचा देखील एक छोटेखानी प्रकाशन समारंभ यापूर्वी झालेला आहे. पुनश्च एकदा आपणा या आपणा सर्वांचेच या कार्यक्रमानिमित्तानं मनपूर्वक स्वागत. भावकी पुस्तक प्रकाशनाच्या निमित्त आपणा सर्वांची पुन्हा एकदा भेट होत आहे. मध्यंतर, चांदणं, कृष्णसखी आणि हुमणी या चार कथासंग्रहानंतर भावकी हे पुस्तक देखील तुम्हाला निश्चितच आवडेल अशी मला खात्री आहे. भावकी म्हणजे मनाला भावणारी माणसं, कारण आज माझी भावकी खरंच इथं उपस्थित आहे आणि त्यांच्यामुळे मी खरं तर इथं आज या व्यासपीठावर उभी आहे. आणि म्हणूनच मला भावणाऱ्या प्रत्येक पुस प्रत्येक व्यक्तीस माझ्या या पुस्तकाचा आजचा हा अर्पण सोहळा असं मी मानेन. भावकी हे पुस्तक लिहित असताना समाजातील अशा काही स्त्रिया माझे लक्ष वेधून घेत होत्या की ज्या शांत डोक्याने समाजाशी लढा देत असतात, की कोणताही आक्रस्ताळेपणा नाही, टिपेचा स्वर नाही, बुद्धी चातुर्याने जिंकणाऱ्या नायिका शब्दबद्ध करण्यासाठी मला नेहमीच खुणावत राहिल्या. मुळात पुरुष वर्गाला भावकीपासून किंवा भाऊबंदकीपासून, भावकीच्या तिढ्यातून जाण्याचा अभ्यास असतो, परंतु बाई माणसाचे तसे नसते. खरं तर स्त्रीचं मनच एखाद्या अथांग डोहाप्रमाणे असते. जोपर्यंत त्याच्यात कोणी खडा टाकत नाही, दगड टाकत नाही, तोपर्यंत ते सहसा ढवळले जात नाही. तसेच काहीचे या कथासंग्रहाच्या नायिकांच्या बाबतीत घडत राहते. मुळातच असे म्हटले जाते की भावकीला बदलवणं शिवरायांना जमले नाही, पेशव्यांनाही जमले नाही आणि आपल्यालाही ते जमणार नाही. बदल हा आपण स्वतःच केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका आणि मोठे असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा पण आपला शेवटचा प्रवास हा भावकीच्या खांद्यावरूनच होणार आहे आणि सुखदुःखात आपल्याला भावकी आणि भावकीच साथ देत असते. भावकीमुळेच आपली ओळख निर्माण होत असते आणि म्हणूनच या विषयावर मला लिहावेसे वाटले.
वास्तविक पाहता माझे पूर्ण शिक्षण हे मुंबई विद्यापीठातील, परंतु माझे साहित्यिक विद्यापीठ हे वाई शहरी परिसर आणि माझा फुलेनगर परिसर मी ग्रामीण भाग मानत असते. अत्यंत सुजलाम सुफलाम असणाऱ्या या पंचक्रोशीत वावरत असताना अनेक प्रकारच्या व्यक्तिमत्वांचा अभ्यास मला जवळून करता आला आणि निसर्गाची विशेष कृपा लाभलेल्या या परिसराला शब्दबद्ध करत असताना कदाचित माझी लेखणी अपुरी पडली असावी असंही मला वाटून जातं. पण शहरी आणि ग्रामीण भागातील स्त्रियांचा विचार करता ग्रामीण भागातील स्त्रियांची विचार करण्याची पद्धत ही निराळी आणि थोडी सरस वाटत राहिली आणि म्हणूनच यातील प्रत्येक नायिका या समाजाला काही दिशा देण्याचा प्रयत्न करत राहते आणि आपले अस्तित्व स्वाभिमान जपत असताना कोणतंही आकांडतांडव न करता आपल्या पदराला लागलेली आग त्या शांतपणे विझवत राहतात आणि म्हणूनच अशा या स्त्रिया मला या लेखनास प्रवृत्त करत राहिल्या, एक प्रकारे भूल पाडत राहिल्या. समाजात वावरत असताना येणाऱ्या जीवनामध्ये येणाऱ्या कठीण प्रसंगांना धीरोदात्तपणे तोंड देणाऱ्या प्रत्येक स्त्रीस, इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक स्त्रीस माझा आज सादर वंदन. मागील हुमणी प्रकाशनाच्या वेळी डॉक्टर स सॉरी ॲडव्होकेट सनस यांनी मला आवर्जून सूचना केली होती की लिखाणात तुमच्या वाईचा परिसर आवर्जून आवर्जून आला पाहिजे, कारण आणि म्हणूनच या पुस्तकात मी जाणीवपूर्वक गणपती घाटापासून ते अगदी भद्रेश्वर घाटापर्यंतचा परिसर माझ्या लेखणीनं टिपलेला आहे आणि म्हणूनच हे पुस्तक आवर्जून वाचावे अशी माझी आपणा सर्वांनाच नम्र विनंती राहील. भावकी या पुस्तकात खरं तर दीर्घकथा आहेत, कारण मध्यंतरच्या क मध्यंतर कथासंग्रहाच्या वेळेस डॉक्टर माने यांनी मला सूचना केली होती की पूनम, तुझ्या कथांचं बीज खूप मोठं आहे, पण तू उरक्त घेतेस, त्यामुळं क कथा फुलवायला शिक आणि म्हणूनच या कथा या दीर्घकथा झालेल्या आहेत. आणि म्हणूनच काही वर्णनात्मक परिच्छेद गाळत थोडी पार्श्वभूमी समजावून देत या पुस्तकातील एक कथा मी आपणापुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कथेचे नाव आहे भावकी. या कथेची नायिका ही एक ग्रामीण स्त्री आहे, गरीब माहेर असलेली आणि आपल्या भावंडांचं शिक्षण सासरच्या मंडळींनी करावं असा सासरच्या माणसांना हुंडा मागणारी अत्यंत हुशार अशी स्त्री आहे आणि त्या बदल्यात तिनं किंचित वेळसर नवरा स्वीकारलेला आहे आणि धडाडीनं ती त्याचा संसार करत आहे आणि नेमकं हेच तिच्या भावकीला आवडत नाही आणि अनेक डावपेच खेळत तिला नामोहरम केले जाते. अशा सगळ्यांना पुरून उरत तिने जे काही आडाखे खेळले आहेत त्याचे चित्रण म्हणजे भावकी ही कथा. तर मी थोडंसं वर्णनात्मक वर्णनात्मक परिच्छेद गाळत मी कथेचं वाचन करते.